श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २९०. वसिष्ठ पुढे म्हणाले, आत्मज्योती निश्चल असून ती सगळेच प्रकाशित करते आणि चलनवलनादी व्यापार देखील तीच संपन्न करते. अतींद्रिय अशा चिदाकाशात इंद्रियांच्या प्रकाशामुळे चितशक्ती चमकत असल्याचा भास होतो. समुद्र आणि लाटा यात वास्तविक भेद नसतो, पण समुद्रात हालचाल झाली म्हणजे लाटा जशा निराळ्या दिसतात त्याप्रमाणे चिदाकाश आणि चितशक्ती यांच्यात अभेद असूनही ती शक्ती स्फुरण पावते आणि काही काळ मर्यादित स्वरूपात व्यक्त होते. परमात्म्याची ही प्रकाशरूप चितशक्ती जेव्हा उदय पावते तेव्हा देशकालादी शक्तींना आपल्या तंत्राने वागविते. ह्या चितशक्तीला मूळ स्वरूपाचे ज्ञान झाले म्हणजे ती अनादि अनंतपदी स्थिर होते. परंतु ते ज्ञान होईपर्यंत भ्रांतीने कल्पिलेली आपली रूपे हेच आपले स्वरूप मानून ती मर्यादित स्थितीत राहते. ह्या मर्यादित स्वरूपामुळे नाना रूपी कल्पना उत्पन्न होतात. म्हणून हे सर्व जग वस्तुतः चितच आहे. सागरातील लहरींप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी जगातील सर्व पदार्थांची कल्पना करण्यात आली आहे. चिदाभासाच्या कल्पनेमुळे हे जगदरूप चैतन्यामध्ये प्रतीत होते. उपाधी भेदामुळे चैतन्यामध्ये भेद झाल्याचा भास होतो. देश, काल आणि स्पंद शक्ती यांच्या योगाने चित जेव्हा संकल्प करते तेव्हा तिला जीव म्हणतात. ज्याचा आकार विकल्पामुळे कल्पित करण्यात आला आहे आणि जे देशकाल क्रियांचे स्थान आहे अशा चैतन्याच्या स्वरूपाला क्षेत्रज्ञ म्हणतात व शरीराला क्षेत्र म्हणतात. चिदाभास हा क्षेत्राला सबाह्य अभ्यंतर अखंडपणे जाणत असल्यामुळे त्याला क्षेत्रज्ञ म्हणतात. क्षेत्रज्ञ वासनावश झाल्यामुळे अहंकार बनतो. दोन कल्पनांमध्ये एका कल्पनेचा निरास करून दुसऱ्या कल्पनेचा निश्चय करणाऱ्या अहंकाराला बुद्धी म्हणतात. ही बुद्धी संकल्प विकल्प करू लागली म्हणजे तिला मन म्हणतात. हे मनच दृढ भावनेमुळे इंद्रियरूप बनते. अवयवांच्या योगाने बनलेल्या अवयवीला स्थूल देह असे म्हणतात.
कोणत्याही प्राण्याचे नाम, रूप, जाती यांचा संबंध स्थूल शरीराशी असतो. गर्भवास, उत्पत्ती, जगणे, मरणे हे सर्व विकार ह्या शरीरालाच होतात. अशा रीतीने संकल्प आणि वासना यांच्यात गुरफटलेला जीव क्रमाक्रमाने चित्त होतो. चित्तत्वाप्रत पोहोचलेला जीव ब्रह्मार्थ जाणण्यास समर्थ होतो. क्षेत्रज्ञावर अविद्येच्या मलाचा परिणाम झाल्यामुळे त्याने कितीही विलक्षण शरीरे धारण केली तरी त्याचे मूळचे चित स्वरूप बदलत नाही. म्हणजेच जीव अहंकार झाला, अहंकार बुद्धी झाला, संकल्पामुळे बुद्धी मन झाली आणि संकल्पामुळे मन इंद्रिये व देह बनले. देह बनल्यामुळे ते ग्राह्य काय व अग्राह्य काय हे जाणण्यास योग्य व समर्थ झाले. ज्याप्रमाणे नद्या समुद्राकडे जातात त्याप्रमाणे इच्छा, विकार, वासना चित्ताच्या मागे धावतात. मग विकारांनी युक्त असलेले चित्त अहंकाराच्या योगाने वाढू लागते आणि आपल्याला बद्ध करून घेते. मी बद्ध आहे अशा भावनेने जीवात्मा आपले पारमार्थिक स्वरूप विसरतो आणि जगात जन्म मरणरूपी परंपरा उत्पन्न करतो. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.